आता जसं मी सांगते की आपण जेव्हा सुका चारा मेंढरांसाठी खास करून आणतो त्यावेळेला आपण चारा विकतचा आणतो आणि सुका चारा हा खूप महाग असतो. त्यामुळे की हा एक प्रॉब्लेम येतोय की आपला सुका चारा वाया नाही गेला पाहिजे. जसं आता मी मागे बघा एक व्हिडिओ केलेला होता सुक्या चाऱ्यासाठी, तेव्हा मी ह्याची फोलकाठं घेतलेली होती घेवड्याची आणि ती फोलकाठं आपण डायरेक्ट टाकली तर वाया जातो. त्याच्यासाठी मी सांगितलेलं की पावडर वगैरे आपण कुटीत करायचं. आता तसंच आता चक्के मी कडबा घेतलेला आहे आणि कडबा पण हा महागच आहे. तसं बोलला तर आपला सुका चारा हा महागच असतो विकतचा घ्यायला गेला तर. आता विकतचा पण आम्ही घेतलेला आहे कडबा आणि हा जो कडबा आहे तो आमचा घरचाच आहे स्वतःचा, म्हणजे कमी प्रमाणात होतो त्यामुळे आमच्याकडे कडबा कमीच आहे. आणि हा जो सुका चारा आहे ह्याच्यासाठी आता हा आम्ही जो सुपर नेपियर आहे तो असा ट्राय मारलेला होता की कडबा आपण जर टाकतो त्यावेळेला काय होतंय की सुपर नेपियरचा आपला चारा टाकतो कुटी करून, त्याच्यातनं पण थोडंफार शिल्लक ठेवतात. मग त्यावेळेला तो चारा वाया जाऊ नये त्याच्यासाठी मग मी सांगितलंय की आता आम्ही एक दुसरा उपाय केलेला आहे की त्याची पावडर करतो, पावडर करून त्याच्यात मीठ टाकून खायला द्यायचं. मात्र मग कसं होतंय आता तसाच हा कडबा आहे, ह्या कडब्याचं सुद्धा आपण जर समजा गवतासारखी कुट्टी केलेली आणि कुट्टी केल्याच्या नंतर जर त्यांना टाकलात तरी पण ते शिल्लक ठेवणारच आहे, कारण की हे जे आहेत ते आता कडक असतात. जसं सुपर नेपियर आपला कडक असतो तसंच आहे. म्हणजे थोडंफार जे असे बारीक बारीक स्लाइस असतात, तुम्हाला मी दाखवेनच, मागे पण मी व्हिडिओत दाखवलेला की चारा जो आहे गव्हाणीतला साफ केलेला तो वाया नाही घालवायचा, त्याला सुकं करायचं आणि सुकं करून मग त्याची पावडर करायची. तसंच आहे आता हा जो कडबा आहे आपल्याला जेव्हा आपण घेतो आपण महाग घेतो आणि प्रत्येक वेळेला महाग चारा आपण वेस्ट होतो त्यावेळेला आपले पैसे कुठेतरी नुकसानीत जातात. मग ते होऊ नये त्याच्यासाठी एक उपाय आहे. कधी कधी मागे आमची कुट्टी खराब झालेली त्याच्यात आमचं खूप नुकसान झालं, म्हणून आता चारा बचत कसा करायचा ह्याच्यासाठी एक उपाय आहे हा की चारा आपला वाया नाही गेला पाहिजे. आता हा कडबा आहे ह्याची आम्ही कुट्टी करणार आहोत आणि कुट्टी केल्याच्या नंतर त्याची पावडर करणार आहोत आणि पावडर केल्यावर मात्र त्याच्यात काही शिल्लक नाही राहणार, त्या पावडरमध्ये मीठ टाकून खायला द्यायचं. आणि समजा गुळाचा पाणी त्याच्यावर आणि पडला तर सगळ्यात चांगलं ते आणि खातात, कारण की काही जनावरं आहेत ती खात नाहीत मीठ टाकून सुद्धा, त्याच्यात पण नाटके करतात. मग गुळाचं पाणी टाकला तरी चालतोय. पण आमची ह्या जी मेंढरं आहेत ती मात्र मीठ टाकल्यावर की त्याच्यात काही ठेवतच नाहीत, म्हणून गुळाचा पाणी आम्ही सहसा टाकत नाही. आता मी तुम्हाला दाखवते ह्याची कुट्टी आणि पावडर करून. आणि कसं असतं ना की आपण जेव्हा दुसऱ्याकडून विकत घेतो त्यावेळेला म्हणजे सहसा हा जोंधळा जो आहे तो उपटून काढतात, कारण की त्याला कट वगैरे कोण करत बसत नाही, उपटून काढतात. मग जी लोकं उपटून काढतात तिथून मग आपण आणतो त्यावेळेला आपल्याला जे ही मुले आहेत ते कट करायला लागतं, कारण की त्याला माती असते. आणि मी तुम्हाला जसं सांगितलेलंच आहे की मातीशी मेंढरांचा जर संपर्क आला तर खूप काही प्रॉब्लेम येतात.
जंत वगैरे तर होतात, पण अनेक काही त्रास होतात. मग त्या त्रास होऊ नये त्याच्यासाठी एक काळजी घ्यायची. आपण जेव्हा पण कडबा आणतो त्या वेळेला मात्र आता कापून तर आपल्याला कोण कडबा देऊ शकत नाही, त्यांना पण त्रास होतो. पण काही लोक असतात जे आपसात घेतलं की आपसातली जरा काळजीने देतात आणि आपण स्वतः केलं तर अनेक काळजीने करायचं. हे जी मुलं आहेत ही आपल्याला कट करायला लागतात आणि मग त्याची कुटी करायची आहे आणि मग त्याची पावडर करायची आहे. आणि नंतर पावडर करून तुम्ही जेव्हा स्टोअर करून ठेवाल मग मेंढरं बघा, तुमची मेंढरं असू दे, जनावरं असू दे, खूप चांगल्या प्रकारे खातील आणि त्यांना मातीमुळे काही त्रास पण होणार नाही. आता ही जी आम्ही घरात आमचा हा घरचाच कडबा आहे म्हणून आम्ही त्याची हे केलेलं आहे. जी मुलं वगैरे आहेत त्याला आम्ही कटरनी कट केलेला आहे आणि ते कट करून घेतलेलं आहे. आता ह्याची कुटी करणार आणि मग पावडर करणार आहे, ते मी तुम्हाला दाखवते. आता हा बघा आपला कुटी झालेला आहे कडबा आणि ह्यातनं काय शिल्लक राहते ते तुम्हाला मी दाखवते. हे जो आपला कुट्टी केलेला चारा आहे, आता ह्याच्यातनं बघा हे जे कडक स्लाइस राहतात. आता चाप कटरमध्ये तर तुम्हाला माहिती सांगितलंच आहे तुकडे किती राहतात, पण टुडीची आपली कुटी असली तरी सुद्धा असे जे बारीक स्लाइस राहतात हे कडक असतात ना, त्यामुळे त्याचे एवढेच बारीक स्लाइस राहतात तरी सुद्धा मेंढरं ही खाताना नाटक करतात. बाकीचा जो बारीक बारीक झालेला आहे तो खाऊन टाकतात, पण जे हे असला चारा राहिलेला आहे बघा, हे तुकडे तुकडे राहिलेले आहेत, हे खायला नाटक करतात. मग आपण पण आयडिया करायची असते, ती म्हणजे ही जी चारा गव्हाणी शिल्लक राहतात असे तुकडे, ते सुकून, वला चारा असला तर सुकून त्याची बारीक पावडर पुन्हा करून त्यांना खायला घालायचे, चांगले खातात. आम्ही सगळं ते ट्राय मारलेलं आहे, त्यामुळे सांगते की वला चाऱ्याचा असा करायचा. आणि सुका चारा आता हेही खातेवेळी ती नाटक करणार, कारण की ह्याच्यात तुकडे हे जे असे राहिलेले आहेत ते सुद्धा ती नाटक करणार खातेवेळी. म्हणून मग ह्याची आता पुन्हा वेगळी चाळण लावून आम्ही त्याची पावडर करणार आहे. ती पावडर सुद्धा तुम्हाला दाखवते आणि किती चांगल्या प्रकारे खातात तीही तुम्हाला दाखवते. आणि हे बघा, हे कडब्याचं अशी पूर्ण बारीक पावडर झालेली आहे. आणि कधी पण आपण जेव्हा कडबा बारीक करू, कुट्टी करू, त्यावेळेला मात्र कडबा हा पूर्ण सुका पाहिजे. सुकलेल्या कडब्याचं पूर्ण असं बारीक होते, हे बघा पूर्ण अशी पावडर होते त्याची. आणि हे बघा, हे बारीक मीठ घेतलेलं आहे आणि हा पूर्ण असा आपल्याला टाकून पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे, ज्याने त्यांना चव पण चांगले लागते आणि पाणीही खूप चांगल्या प्रकारे पितात ते. आणि पाणी पिणं खूप गरजेचं आहे, त्यामुळे असं मीठ वगैरे टाकून आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे.
आता आम्ही हा खायला घातलेला आहे, हे बघा, आणि त्यांनी खायची सुरुवात केली आहे. तर अशा प्रकारे टाकायचं आहे आपल्याला, ज्याने आपला चारा पण वाया जाणार नाही. आणि कसं आहे ना, विकतचा चारा आणल्यावर आपले पैसे पण वाया जातात, त्यामुळे असं सुक्या चाऱ्याचा नियोजन ठेवायचं आहे. आपण हा कडबा, आपण काही लोक काय करतात की घरी कडबा असाच आणून बांधून व्यवस्थित ठेवतात, काही जण व्यवस्थित ठेवतात. समजा आमच्यासारखा भाग असेल, थंड वातावरण आणि म्हणजे ऊनच नसेल 5 महिने तरी, तर मग खूप त्रास येतो. जेव्हा आमच्या इकडे काही लोकांच्या घरात कडबा बघतो त्यावेळेला तो कडबा वादळलेला असतो हवेने आणि कुठला कडबा कालपट झालेला असतो वादलून. मग ते जेव्हा जनावरं खातात त्यावेळेला मात्र नीट खात नाहीत, कारण की त्याच्यात टेस्ट पण नसतो. आणि काही आहे ती व्यवस्थित जागा असेल तर बांधून व्यवस्थित ठेवतात, पण प्रत्येकाकडे जागा असेल असं पण नाही आहे. आता आमच्याकडे तर जागेचा खूप प्रॉब्लेमच येतो, मग ठेवायचं कसं? मग असं कडब्याची आम्ही कुट्टी करून त्याला बॅगेत वगैरे, मुरघासाची जी बॅग येते त्याच्यात आम्ही भरून स्टोअर करून ठेवणार आणि त्याच्यात खूप चांगलं व्यवस्थित राहणार ते, ज्याने खराब वगैरे होणार नाही. आता आम्ही दोन्ही गव्हाण्यांमध्ये ते टाकलेलं आहे आणि खूप चांगल्या प्रकारे ती खात आहेत. आणि कसं आहे ना की ही आपल्याला ना कुठे म्हणजे पाहायला जरी गेला तरी लवकर माहीत नाही पडत. हे तेव्हाच माहीत पडतं आपल्याला जेव्हा चाऱ्याचं सर्व नियोजन वगैरे आपलं कुठेतरी गडबडतं, परत कमी पडतं. जेव्हा आपण स्वतः वैयक्तिक हे प्रश्न आपल्याला येतात आणि स्वतः आपल्याला जेव्हा काही प्रॉब्लेम येतात त्या प्रत्येक प्रॉब्लेममधनं आपण सोल्युशन काढत राहतोय आणि त्याच्यातही आलेली एक युक्ती आहे. हे म्हणजे कसं होतंय की चारा कमी पडायला लागलं, चारा वाया जायला लागला. आता चाप कटरचं तर लांबच राहिलं, चाप कटरचे तर तुम्हाला माहितीच आहे स्लाईस वगैरे कसे पडतात. पण हे टुडीच्या कुटीमधले आता नाही नाही बोलला तरी माझ्याकडे सुपर नेपेरची हाईट 15 फूट आहे. मग त्याचेसुद्धा खूप जाड दांडके झालेले आहेत, खूप जून झालेले आहेत आणि त्याचे दांडके म्हणजे बारीक बारीक स्लाईस होत आहेत तरी पण ते राहत आहे. आता तुम्हाला मी हाय नाही ह्या गव्हाणीमध्ये नेला आहे मी साफ करून, त्यामुळे तुम्हाला मी दाखवेनच कधीतरी की त्याची किती पातळ, अगदी पातळ स्लाईस राहत आहेत तरीसुद्धा ही खात नाहीत, नाटके करतात. मग हा असा उपाय एक करायचा आहे आपल्याला की तो जो वाया चारा जातोय, टुडीच्या कुटीचा सुद्धा चारा वाया घालवायला लागलीत की मग चारा वाया जातोय हे योग्य नाही. ह्याच्यासाठी हा एक केलेला उपाय आहे की पुन्हा त्याला सुकवणे आणि पुन्हा त्याची बारीक पावडर करून त्याच्यावर मीठ फवारणी करणे आणि त्यांना मीठ टाकून मिक्स करून त्यांना देणे. आणि कसं आहे ना की समजा तुमच्याकडे जर मेंढरं वगैरे अशी नाटक करत असतील की मीठ टाकूनसुद्धा खात नसतील तर मग तुम्ही त्याच्यावर गुळाचा पाणी पण टाकू शकता. म्हणजे मीठ पण टाकायचं आहे आणि गुळाचा पाणीसुद्धा टाकायचं आहे आपल्याला थोडंफार. आणि मग जेव्हा त्यांना चव लागेल तेव्हा असती असती ती खायची सुरुवात करतील. आणि वाया न जाण्यासाठी हे उपाय आहे. आणि आपल्याला चारा किती महाग आहे हे माहितीच आहे. त्यामुळे हे एक प्रत्येकाने हा एक योग्य हा योजना आहे, हे करायची म्हणजे गरजच आहे आपल्याला की ह्याच्यातनं चारा वगैरे आपला वाया जाणार नाही. आणि असा बारीक करून जर आपण कुट्टी करून स्टोअर केला सुका चारा तर सगळ्यातच उत्तम आहे. आणि हे बोललात ना तर ही मोठीच नाहीत, तर आम्ही बारक्यांना पण टपात टाकून ठेवतो. आता तुम्हाला सांगते की आमची जी ही लहान लहान कोकरं आहेत ती सुद्धा आम्ही टपात टाकलेला खातात. आता हे बघा, तुम्हाला मी दाखवते मोठ्यांसोबत. ही बघा, ही जी बारकी कोकरं आहेत ह्यांना सुद्धा ती सवय लागलेली आहे. आणि ह्यांना थोडंफार ठेवतो वाया जाऊ नये म्हणून, पण ती संपवतात. त्यांना रात्रीसाठी थोडासा टेस्ट करायला ठेवतो आम्ही. आणि ही पिल्लं काय करतात, ह्यांना खायला गव्हाणी आम्ही अजून बारक्या केलेल्या नाहीत, आमचं ते पण चाललेलं आहे. हे बघा आमचं बारकं जुगाड कसं चाललंय, मेंढरं एकमेकांना ढुसलतायत खायला. मग अशा प्रकारे खूप चांगल्या प्रकारे ती खातात मेंढरं, जो आपल्याला करणं सगळ्यात गरजेची ही गोष्ट आहे. आणि प्रत्येकान जर अशी युक्ती लावली चाऱ्याची, सुका चाऱ्याचा आणि वल्या चाऱ्याचा जो आपला गव्हाणींमध्ये शिल्लक राहतोय त्याचा पुन्हा सुकवून त्यांना चारा केला तर मात्र तुमचा 1 ग्रामसुद्धा चारा वाया जाणार नाही. आणि जागेचा ज्यांना प्रॉब्लेम असेल त्यांच्यासाठी हा खूपच चांगली युक्ती आहे ही. आणि आम्ही तर हेच करणार आहोत, कारण की आमच्याकडे खूप जागेचा शॉर्टेज आहे, पावसाचा खूप त्रास असतो, थंड वातावरण असल्याने आमच्याकडे कडबा वगैरे असाच बांधून ठेवलेला राहत नाही. त्यामुळे आम्ही हा युक्ती लावलेली आहे की ह्याला पूर्ण कडबा पूर्ण सुकून ह्याची पावडर करायची आहे. आणि पावडर केल्याच्या नंतर मात्र आम्ही असं त्यांना खायला घालणार आहोत.